अभिनेत्री खुशबू तावडेने ऑक्टोबर 2024मध्ये ती दुसऱ्यांदा आई झाल्याची बातमी चाहत्यांना दिली. खुशबू आणि संग्रामने त्यांच्या लेकीचं नाव राधी असं ठेवलं. तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तिने आता छान असा फॅमिली फोटो शेअर केलाय, ज्यात राधीसुद्धा आपल्याला फॅमिलीसोबत एन्जॉय करताना दिसतीये. कॅप्शनमध्ये खुशबू म्हणते, आमची मुलं वर्षाच्या पहिल्याच दिवशी आमची पेशन्स लेवल चेक करतायत, आम्हाला मदत पाठवा. अनेकांनी कमेंट्स करत या फॅमिलीच्या बॉन्डचं कौतुक केलंय. खुशबू आणि संग्राम हे दोघे सुद्धा गेली अनेक वर्ष अभिनय क्षेत्रात आहेत. पुढचं पाऊल या मालिकेत एकत्र काम करत असताना त्यांची ओळख झाली आणि या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर 2018मध्ये या दोघांनी सुद्धा लग्न केलं. तर त्यांना राघव हा मोठा मुलगा आहे. खुशबू आणि संग्राम राघवसोबतची धमाल सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर आता वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी त्यांच्या लेकीसोबतचा फोटो शेअर केलाय. हा फोटो जरी त्यांनी शेअर केला असला तरी तिचा चेहरा मात्र अजून रिव्हील केला नाहीये. खुशबू नुकतंच झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेत उमा ही भूमिका साकारत होती. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तिने काम सोडलं नव्हतं. या गोष्टीसाठीच तिचं सगळीकडूनच कौतुक झालं. तर घरच्या घरी राधीचं बारसं सुद्धा अगदी छानरित्या पार पडलं. राधीच्या जन्मानंतर चिमुकला राघव आता दादा झालाय. राधी नेमकी काय करते याकडे त्याचं सुद्धा लक्ष आहे. तर rajshri marathi showbuzzशी बोलताना खुशबूने राधीच्या नावाचा अर्थ सांगितला होता.
ते म्हणजे राधी हे राधाचं राधी केलंय असं त्याचा अर्थ नाही अजिबात, कारण वाटू शकतं की ते राधाचं जरासं व्हेरिएशन आहे की काय, पण हे नाव मला सुचलं ते राधेयवरून, म्हणजे कर्णाला राधेय म्हणतात आणि त्यातून मला राधी असं हे नाव सुचलं. मुळात सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला र चा साऊंड खूप आवडतो, त्यामुळे मला दोन्ही मुलांची नावं र वरून ठेवावीशी वाटली आणि स्पेसिफिकली रा.
लेकीच्या जन्मानंतर अजूनही ती कोणत्याच मालिकेत झळकली नाहीये. तर संग्राम स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत खलनायकाची भूमिका साकारतोय. तुम्हाला खुशबू आणि तिच्या फॅमिलीचे हे गोड फोटोज आवडले का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.